तर जय शिवराय मित्रांनो, आम्ही चाललो आज तुम्हाला एक नवीन ठिकाणी फिरायला घेऊन. साईशा, मी आणि श्रावणी बाईकवरून मस्त आपले राईड एन्जॉय करत चाललो. आणि असा नजारा आहे रस्त्याचा. आम आमच्यापासून थोड्या अंतरावर पंचायतन म्हणून मंदिर आहे. पाच मंदिर आहेत, देवस्थान आहे तिथे. तिथे चाललो आपणच. आणि थोडं पेट्रोल आपल्या गाडीत कमी आहे म्हणून इथे पेट्रोल भरायला थांबलो होतो आम्ही. आणि इथे बघा साईशा हा क्लिप सारखा म्हणजे हेअरबँडसारखी काढत होती, त्यामुळे जरा श्रावणी तिला तयार करते गॉगल वगैरे लावून. आणि इथे बघू शकता कुठला कुठला डिस्टन्स किती लांब आहे. खोपोली पण आहे जवळ, लोणावळा आहे. आणि आम्ही अक्षरशः पोचलो इथे. तर संध्याकाळचा नजारा बघा किती मस्त वाटतं. आणि संध्याकाळचं टायमिंग असून पण पार्किंगमध्ये गाड्या बघा किती फुल आहेत. आणि हा मंदिराचं दृश्य. तर ऑलमोस्ट आपण पोहोचलेलो आहे. पार्किंगसाठी पण व्यवस्था आहे, रूम्स वगैरे अवेलेबल आहेत, कारण इथे लग्न वगैरे होतं. इथून एंट्री दिली आहे आपल्याला. हे मंदिर आहे बघा, मार्बलचं सगळं काम आहे आणि एवढं सुंदर नक्षीकाम आहे की बघण्यासारखं आहे सगळं. तर चला मग आपण पुढे बघूया कोणते कोणते मंदिर आहेत आणि काय काय आहे. तर मंदिराचं प्रवेशद्वार आहे, तिथून पुढे चालत आलात की अशा पायऱ्या चढून पहिलंच मंदिर लागतं. हे बघा, स्टार्टिंग इथून आहे. साईबाबांचं मंदिर आहे. आणि श्रावणी आणि मी दर्शन घेऊन आम्ही तिथे उभं होतो. आणि सुंदर अशी मूर्ती आहे साईबाबांची.
नमो. हा,
आणि बाबू आमची नमो करते आहे साईंना.
पाया पड, पाया पड बाप्पांच्या पाया पड. डोकं टेक, डोकं टेक, हा डोकं टेक.
आणि खरंच मन प्रसन्न होतं, कारण त्यावेळेला गर्दी नव्हती, आम्ही गेलो होतो त्यावेळेला फक्त पार्किंगला गाड्या दिस.
हा.
आमचं एवढं सुख की आम्हाला आरतीचा मान पण भेटला, कारण आम्ही आरतीच्या टायमिंगवरती गेलो होतो. खूप बरं वाटलं, पॉझिटिव्ह वाईब वाटले, मन प्रसन्न झालं एकदम आमच्या दोघांचं पण, म्हणजे तिघांचं पण. त्याच्याबरोबर जे अजून तिथे आजूबाजूचे होते त्यांना पण आरतीचा लाभ भेटला. आणि जे तिथे पंडित होते त्यांनी सगळ्यांना न चुकता सगळ्यांना बोलून त्यांना आरती त्यांच्याकडून करून घेतली. खूप बरं वाटलं आणि न सांगण्यासारखं आहे, म्हणजे शब्द सुचत नाही आहेत मला. दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो मयुरेश्वराच्या इथे, म्हणजे बाप्पाच्या दर्शनासाठी. बाप्पाची मनोभावी मूर्ती अशी तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर पोचलो आम्ही संकटमोचन हनुमान, म्हणजे तिसरं मंदिर आपलं. इथे बजरंगबलींची मूर्ती आहे. त्यानंतर इथं नडालेश्वर महादेव मंदिर आहे, म्हणजे शंकराचंच. ही अशी मनोभावी पिंड दिसते तुम्हाला, खूप मस्त आहे. आणि उतरण्यासाठी इथे पायऱ्या केल्यात, तुम्ही दुधाभिषेक करू शकता. पुढे मिरर लावला आहे आणि असं वाटतं की तिथेच शांत चित्तेने बसून राहावं, तिथून उठावं पण नाही. एक मस्त काम केलं खरंच, म्हणजे आमच्या एरियामधलं एवढं भारी मंदिर मी पहिल्यांदाच बघितलं, खूप छान वाटलं. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो भवानी मातेच्या मंदिराच्या इथे.
आणि साईशा आणि श्रावणी चालले पुढे. भवानी मातेचं रूप पण एवढं भारी वाटत होतं. मस्त साडी नेसवलेली होती, खूप छान वाटलं एकदम इथे.
बाबांनी काय दिलं?
ते पुजारी काकांनी साईला खाऊ दिला होता, म्हणजे प्रसाद दिलेला.
खाऊ दिला, खाऊ दिला.
त्याच्या बाहेर आल्याच्या नंतर हे असं तुळशी वृंदावन आहे, ते पण खूप मस्त आहे आणि बहरलं आहे एकदम, मस्त वाटलं इथे खरंच. आणि त्यानंतर हा बघू शकता तुम्ही मंदिर परिसर आहे. पाच मंदिरांच्या वरती आपला भगवा फडकतो आहे आणि तो फडकतच राहावा कायमचा, ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी. त्याच्याच बाजूला खाली उतरताना हे असं सुंदर असं नक्षीकाम केलं आणि एवढं भारी नक्षीकाम केलं आहे की तुमची नजर पण त्याच्यावरून हटणार नाही, एवढं छान नक्षीकाम. तर आमची बबडी काय ऐकत नाही, तिला मस्त खेळायला भेटलंय, ती इकडून तिकडून धावते पळते, नो कंट्रोल, हसते खेळते.
जा मम्माकडे, जा मम्माकडे, मम्माकडे. ते मम्मा बोलत बघ, मम्मा बोलत आहे.
तिला पण मजा वाटली जरा घरापासून थोडं शांततेत वातावरणात देवदर्शनासाठी.
इकडे बघ,
आम्ही तिला लहानपणापासून देवदर्शनाची आवड लावली आहे, जेणेकरून उद्या ती पण धार्मिक आणि आपली हिंदू धार्मिक झाली पाहिजे अशी.
इकडे बघ वरती बाळा.
इथे आमची साई एकेकांची ॲक्टिंग करून दाखवते आम्हाला, ॲक्टिंग प्रो मॅक्स, कोण कसं चालतं, कोण कसं हसतं.
अशी चालते आई. इकडे इकडे इकडे, जवळ येऊन दाखव, जवळ येऊन दाखव. इकडे इकडे इकडे.
आणि त्याच्याच बाजूला प्रशस्त असा हॉल आहे. इथे लग्न समारंभ, पार्टीज वगैरे होतात. पार्टीज म्हणजे बर्थडेज पार्टी, घरगुती काय कार्यक्रम असली तर. आणि खरंच एक दादानी खूप छान असं काम केलं आहे, म्हणजे प्रीतम दादाने एवढा छान हॉल आणि कमी दरात म्हणजे लग्न सोहळा वगैरे तुम्हाला इथे अनुभवता येईल. तिथून बाहेर आल्याच्या नंतर आपण बाहेर थोडं शूट केलं मंदिरांचं. तर हा असा बाहेरचा नजारा आहे, पाच मंदिर असे दिसतात तिथून, मस्त वाटतं, इव्हनिंगचं वातावरण आहे. आणि तिथून पुढे गेलात की असं खालच्या साईडला, खालच्या बाजूला हॉलच्याच खाली एक कॅन्टीन आहे. कॅन्टीन पण एवढी भव्य आहे की लग्न समारंभ वगैरे पार पडला की खाली जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे त्यांच्याकडून. असे म्हणजे कडप्पे वगैरे लावलेले आहेत बसण्यासाठी वगैरे, आणि तिथे चहा वगैरे तुम्हाला भेटतो. तर त्याचे दर तिथे लिहिलेले आहेत. वडापाव वगैरे पण स्वस्त आहे सगळ्या गोष्टी. आणि चहा आहे तो एकदम फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्ही न पैसे देताही पिऊ शकता.
बाळा आतमध्ये नाही जायचं.
श्रावणीला भूक लागली होती म्हणून तिने वडापाव घेतला आणि आपण चाय लवर आहोत त्यामुळे मग चाय घेतली मी आणि मस्त होती चहा खरंच. आणि बाबू पण आमची एन्जॉय करत होती, तिला पण वरती यायचं होतं. आणि बघा कसं खाते बघा, पप्पाला भरवते बघा, स्वतःच खाते, मध्ये भरवायला येते काय बघते काय, तिची मस्ती तिचीच चालू आहे.
नंतर बाबेला इथं आमच्या छोटी छोटी पोरं दिसले तर ती त्यांना बाबू बाबू म्हणून हाक मारते, पण तो मुलगा काय समोर यायला मागत नव्हता, तो घाबरत होता.
दादा दादा,
ती त्याला मिठी मारायला जात होती पण तो पळत होता.
अरे हागी देते तुला, हाक करते बाळा.
तरी हातावर
तर इथून आम्ही निघालो. त्याच्यानंतर घरी येताना मध्येच आमच्या इथे रिसला एक शंकर मंदिर लागतं भूत बंगल्याच्या इथे, तर तिथे पण आम्ही जाऊन आलो. आणि जवळ आहे त्यामुळे मग न चुकता सोमवार होता म्हणून बोलत चला आता आपण मंदिरात जाऊन येऊ. आपण एक जलाभिषेक केला महादेवांना आणि आम्ही निघालो आणि तिथे थोडीशी शॉपिंग केली. तर सायशा इथं राईडचा एन्जॉय करते, एन्जॉय मजा मस्ती चालू आहे तिची आणि खाते बघा चष्मा कशी ती. इथे आता आपण आपला ब्लॉगचा एंड करतोय. कसा वाटला ब्लॉग आपला कमेंट करून नक्की सांगा. लोकेशन आवडले तर नक्की भेट देऊन या, खूप छान.
आवडले असेल तर नक्की भेट देऊन या.